Bigg Boss marathi season सहाच्या घरामध्ये तन्वी कोलतेने एका कंटेस्टंटवरती हात उचललेला आहे. नक्की काय झालंय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर बिग बॉसचा एक प्रोमो आलाय आणि तुम्ही तो प्रोमो पाहिला असेल. बऱ्याच वेळा प्रोमो हा मिसलिडिंग असतो, पण त्या प्रोमोमध्ये नक्की काय झालंय आणि आतली गुपित खबर काय आहे हे तुम्हाला मी सांगत आहे. तर बिग बॉसच्या घरात एक टास्क सुरू आहे आणि त्या टास्कमध्ये तन्वी कोलतेवरती वेगवेगळे आरोप लावले जात आहेत आणि तन्वी कोलते घरातल्या कंटेस्टंटवरती खूप जास्त भडकलेली दिसते आणि तिचा राग एवढा अनावर झाला तिला की ते कंटेस्टंटच्या अंगावरती धावून जाताना दिसते. पण नक्की वाद कोणाच होता? तर सोनाली जे आहे ते सोनाली तन्वीवरती बोट दाखवते आणि सांगते की तन्वी जे आहे तिचा गेम आम्हाला आवडलेला नाही आहे, ती काहीही बोलत असते. त्याला दुजोरा दिला विशाल कोटे यांनी, रुचिताने आणि दीपाली सय्यदने. आणि त्याचबरोबर घरातल्या अनेक कंटेस्टंटचं हे म्हणणं होतं की तन्वीचा गेम काही चांगला नाही आहे आणि तन्वी थोडंसं ओव्हर करते. तर ही गोष्ट तन्वीला आवडली नाही. तन्वीला असं वाटलं की एवढे सगळे लोक माझ्यावरती कसं काय आरोप लावू शकतात, म्हणून ती दीपाली सय्यद बरोबर भांडायला लागली. त्यात विशालमध्ये बोलल्यामुळे तिला अजून विशालचा जास्त राग आला आणि ती विशालच्या अंगावरती धावून गेलेली आहे. प्रोमो तुम्ही नीट बघा, तुमच्या गोष्टी लक्षात येतील. पण विशालच्या अंगावर धावून गेल्यानंतर तिला घरातल्या कंटेस्टंटनी पकडलेलं आहे. आता धावून गेल्यानंतर तिने तो हात उचलला की नाही उचलला हे संध्याकाळच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण तन्वी ज्या पद्धतीने विशालच्या अंगावरती धावून गेलेले आहे, मला असं वाटतंय की खूप मोठा राडा Bigg Boss marathi season सहाच्या घरामध्ये होणार आहे. कदाचित हा तन्वीसाठी टर्निंग पॉईंट ठरेल, कदाचित ती हिरो होईल, कदाचित ती विलनसुद्धा होऊ शकते. पाहूया आज काय होतंय. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकाराबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.